धनगर समाजाचे नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. नाशिकच्या भुजबळ फार्मवर भुजबळ आणि पडळकर यांची बैठक झाली. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना गोपीचंद पडळकर यांनी भुजबळ यांना कोणीही डॉमिनेट करू शकत नाही, त्यांच्या मागे ओबीसींची मोठी ताकद आहे, असं वक्तव्य केलं. गोपीचंद पडळकर म्हणाले की काल नाशिकमध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी नाशिकमध्ये आलो होतो. महायुतीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची आज भेट घेतली. भेटीचं विशेष कारण काही नसून आमचे ते नेते आहेत. नाशिकमध्ये आल्यानंतर भुजबळ साहेबांना भेटलंच पाहिजे या निरपेक्ष भावनेने मी त्यांना भेटलो. महायुती लोकसभा निवडणूक ताकदीने ते लढते आहेत. महायुतीतील प्रमुख नेत्यांपैकी ते एक असून त्यामुळे अनेक नेते त्यांना भेटतात. मी कार्यकर्ता आहे. भुजबळ यांना चळवळीत मी असून गेल्या काही दिवसांपासून सातत्याने राजकीय नेते मंडळी भुजबळ फार्मवर येत आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे, धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार सुभाष भामरे, दिंडोरीच्या भाजप उमेदवार भारती पवार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, नाशिक लोकसभाचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यानंतर आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी भुजबळांची भेट घेतल्यानं भुजबळ फार्म हे राजकारणाचं मुख्य केंद्र बनत असल्याचं दिसून येत आहे.
काल नाशिक शहरामध्ये धनगर समाजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा होता. या मेळाव्याच्या निमित्तानं मी काल नाशिकमध्ये आलो होतो. आज आमचे महायुतीचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब यांची भेट घेतली. भेटीचं काय असं विशेष काही कारण नाही. आमचे नेते आहेत, त्यांना नाशिकमध्ये आल्यानंतर भेटलं पाहिजे या निरपेक्ष भावनेतून आज आमची भेट झालेली आहे.
साहेब, महायुतीतील आपल्या अगोदर महायुतीतील अनेक नेत्यांनी देखील साहेबांची भेट घेतली होती. आपले प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे देखील येऊन गेले होते, गिरीश महाजन देखील येऊन गेले, आपणही भेट घेतात.
बघा, महायुती आज राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक ताकदीनं लढते आणि छगन भुजबळ साहेब हे महायुतीतले प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत. त्यामुळे वरिष्ठ नेते तर भेटतील, पण मी सामान्य कार्यकर्ता आहे. मी भुजबळ साहेबांच्या सोबत चळवळीत आहे. त्यामुळं माझी भेट वेगळी आणि वरिष्ठ नेते भेटतायत त्यांना तो विषय पूर्णपणे वेगळा आहे. नाही नाही, असा काही विषय नाही. छगन भुजबळ साहेबांना कोणी डॉमिनेट करू शकत नाही. महाराष्ट्रातील ओबीसींची मोठी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. स्वतः भुजबळ साहेबांनीच मी निवडणूक लढणार नाही अशी भूमिका स्पष्टपणे केली होती. त्यामुळे ओबीसीची ताकद काल जी होती तीच आज आहे, आणखी उद्या वाढेल.
Vedh News साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.